Hello students and my dear friends. बघा, या ठिकाणी मी आज तुमच्यासाठी इंग्रजी भाषांतर करण्याची सर्वात भारी पद्धत. तर सर भारी म्हणजे काय? तर भारी म्हणजे या ठिकाणी एकदा जर तुम्ही नमुना लक्षात ठेवला तर शंभर टक्के तुम्हाला भाषांतर करता येईल. बघा, काही मुलांना कसं आहे की काही माणसांना झोप येत नाही. अरे बाबा, झोप काय येत नाही? कारण झोप येण्यासाठी आपल्याला मेहनत करावी लागते, हार्डवर्क. आपण काय करतो माहिती का? थोडंफार काम करतो आणि इकडे तिकडं समजा आपले काम, छोटे छोटे काम करून झोपण्याचा प्रयत्न करतो. झोप येत नाही का? जोपर्यंत आपण हार्डवर्क करत नाही तोपर्यंत आपल्याला चांगली झोप येत नाही. जसं शेतकरी पहा, सकाळी उठल्यानंतर सकाळी चार वाजल्यापासून तो कामाला लागतो आणि दिवसभर काम केल्यानंतर आपोआप तो थकतो आणि थकल्यानंतर संध्याकाळी तो जेवण करून पद्धतशीर झोपतो, म्हणून त्याची तब्येत सुद्धा चांगली राहते. म्हणून मित्रांनो, आपण सुद्धा हार्डवर्क केलं पाहिजे आणि इंग्रजी येण्यासाठी प्रॅक्टिस केली पाहिजे. प्रॅक्टिस मेक्स you perfect, मी प्रत्येक वेळेस सांगत असतो. बघा, या ठिकाणी ट्रान्सलेट इंग्लिश टू मराठी हे करत असताना आपल्याला आपला शब्दसाठा भरपूर पाहिजे. आपल्याला वेळ असेल तर पुस्तक घ्या ना, रोजचे पाच दहा शब्द घ्या, ते पाठ करा. पाठ करत करत झोपा, आपोआप झोप लागत तुम्हाला. तुम्हाला झोप येत नाही ना, मग काय करायचं, दहा शब्द घ्यायचे आणि ते शब्द घ्यायचे आणि समजा उदाहरणार्थ एक शब्द घेऊया, should. Should म्हणजे पाहिजे, हेल्प म्हणजे मदत. आता याची हेल्प, एखाद्या मुलाला हा शब्द येत नसेल त्यांनी म्हणायचं याची हेल्प, हेल्प म्हणजे मदत, आणि तो शब्द म्हणत म्हणत झोपायचं. नंतर तो झाला, दुसरा घ्या फादर, येत नाही तो शब्द ना, लिहायचा F A T H R, father म्हणजे वडील. हे शब्द म्हणत म्हणत झोपा, शंभर टक्के तुम्हाला झोप लागेल. सर मला झोप नाही, रामबाण उपाय आहे, गोळी घ्यायची गरज सुद्धा नाही झोपायची. बघा इकडं आता Balaji should help the father म्हणजे काय? तर या ठिकाणी मित्रांनो आपण सुरुवातीला मी तुम्हाला नियम सांगतो की या ठिकाणी हा शब्द कोण आहे, बालाजी. इथे लिहा बालाजी दिलं. नंतर आपल्याला काय करायचं आहे की the father. आता आपल्याला बालाजी कोणाला मदत करतो? बालाजी वडिलांना मदत नाही, बालाजीने वडिलांना मदत केली पाहिजे. आता बालाजीने इथे लिहा बालाजीने. आपला नियम काय, वाक्य बनवत असताना सुरुवातीला पहिले शब्द घ्यायचा, कोण आहे म्हणजे कर्ता, एक नंबर. नंतर इकडून असं रिव्हर्स मध्ये यायचे. आता हे असं पाहिजे लक्ष द्या, हे रिव्हर्स मध्ये आता हे असं असा बाण घ्या आणि हे चला एक दोन तीन चार जे काही वाक्य पुढे पुढे असेल ते करते, म्हणजे एकदम सोपी. आपल्याला करू भाषांतर करत असताना काय जास्त डोकं लावायची गरज नाही, आपल्याला फक्त शब्दसाठा पाहिजे आणि त्या शब्दाचा योग्य अर्थ कसा निघेल हे लक्षात ठेवलं पाहिजे. इथे घ्या बालाजी, नंतर फादर. बालाजीने कोणाला? वडिलांना. बालाजीने वडील वडिलांना मदत केली पाहिजे. बालाजीने अं, वडिलांना वडिलांना मदत केली पाहिजे. मदत केली पाहिजे. बालाजीने वडिलांना मदत केली पाहिजे. शुड म्हणजे पाहिजे. आलं लक्षात? आता पहा, हे बालाजी, फादर, the father म्हणजे वडिलांना आणि हेल्प म्हणजे मदत, शुड म्हणजे केली पाहिजे. असंही एकदम सोपं सोपं ट्रान्सलेशन आहे, पण तुमच्या लक्षात राहण्यासाठी तुम्ही काय करा, न्यायला एक एक झाल्यानंतर शेवटचा नंबर किती आहे पहा, शेवटचा फादर, नंतर हेल्प आणि हे एक दोन तीन चार शब्द आहेत या ठिकाणी. पहिला शब्द घेतला, नंतर तीन, तर एक दोन तीन चार ना एक चार तीन दोन अशा प्रकारचा क्रम, एक तीन दोन चार चार तीन दोन असा घ्यायचा, एक चार तीन दोन असा उलट क्रम घ्यायचा आहे. सुरुवातीला एक नंबर घ्याच. दुसरा दुसरं एखादं वाक्य सांग सांगतो बरं तुला. You can climb a tree. पहा, you can you can climb climb a tree. आता बघा या ठिकाणी क्लाइम्ब म्हणजे काय हेच सर मला माहित नाही. क्लाइम्ब म्हणजे चढणे. झोपताना तुम्ही काय करा, क्लाइम्ब शब्द लिहा, C L I M B, climb म्हणजे चढणे. असं एक काय करा, संध्याकाळी एक कागद घ्या, लिहा शब्द क्लाइम्ब म्हणजे चढणे. झोपताना पहा, म्हणत म्हणत झोपा, पहा तुम्हाला किती छान झोप लागते. पहा आता you can climb a tree म्हणजे काय, तर तू झाडावर चढू शकतो किंवा आपण, यू म्हणजे काय, तू, तू किंवा तुम्ही किंवा आपण, तुम्ही तुमच्यासाठी, बरोबर आहे. आपण झाडावर चढू शकता, दुसऱ्यासाठी म्हणायचे पण हे आपण म्हणजे काय, आता आपण म्हणजे स्वतः नाही, दुसऱ्यासाठी आपण म्हणजे आदरार्थी आपण दुसऱ्याला म्हणतो. आपण आपण झाडावर चढू शकता, आपण झाडावर चढू शकता. बघा किती सोपं आहे. इथं पण काय केलं लक्ष द्या, थोडक्यात एका मिनिटात सांगतो तुम्हाला. हे पाय यू साठी आपण घेतलं, नंतर अ ट्रीसाठी झाडावर, क्लाइम्ब म्हणजे चढणे, चढू, आणि कॅन म्हणजे शकता. एकदम सोपं आहे. उलट यायचं सुरुवातीला एक, नंतर पाठीमागून असं उलट यायचं आहे आपल्याला. Please Sunita want ice cream today. पहा, Sunita wants ice cream ice cream ice cream today.
आता या वाक्यामधून आपल्याला काय समजते मित्रांनो? Sunita wants ice cream today म्हणजे काय? तर सुनीता या ठिकाणी आपण नाव लिहा पहिले ना, घेतलं, हे लक्ष द्या. सुनीता नंबर एकला सुनीता. बरं, सुनीताला काय पाहिजे? टुडे म्हणजे काय? टुडे म्हणजे आज. सुनीता, आता सुनीता आज होईल का? नाही. सुनीताला, सुनीताला आज आईस्क्रीम हवी आहे. Ice cream, ice cream, ice cream हवी आहे किंवा पाहिजे, आपण पाहिजे सुद्धा लिहितो. आईस्क्रीम हवी आहे. बघा इथं पहा, सुनीता आपण घेतलं टुडे साठी आज, आईस्क्रीम हा शब्द इथे आईस्क्रीम वॉन्ट्स म्हणजे हवी आहे किंवा पाहिजे. एकदम सोपा आहे मित्रांनो. तुम्ही जर लक्षपूर्वक बघितलं, आपल्या वहीवरती नोंदी घेतल्या तर शंभर टक्के तुम्हाला इंग्रजी येणार आहे. आणि यापुढे मी आता लाईव्ह क्लास घेणार आहे. जर कोणी नवीन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही आमच्या लाईव्ह क्लासला जॉईन होऊ शकता. पुढचं वाक्य सांग मला. She is going to the garden with a girlfriend today. She is going to the garden. She is, थोडं वाक्य मोठं आहे. She is going to the garden. वाक्य मी यासाठी मोठं घ्या की तुमच्या पण लक्षात आलं पाहिजे सर, छोटे छोटे वाक्य तर कोणी पण सांगते, पण एखादं मोठं वाक्य घ्या आणि आम्हाला त्याचं ट्रान्सलेशन कसं करायचं सांगा. She is going to the garden, कोणासोबत ती? With a girlfriend today. With a girlfriend, girlfriend today. आता हे वाक्य किती मोठं आहे बघा बरं. आता हे वाक्य सर लिहावं कसं हो? एवढं मोठं मोठं वाक्य परीक्षेत आलं समजा, लिहायचं कसं बघा. ती आज, ती आज, शी इज, नाही, ती आज कोणासोबत? विथ अ गर्लफ्रेंड म्हणजे कोणासोबत? मैत्रिणीसोबत. ती, आता बघा आपण ती घेतलं हे, नंतर टुडे शेवटचा, हे महत्व आहे. आपण पहिला शब्द घेतला, नंतर शेवटी चाल घेतलं, नंतर शेवटी टू, टुडे साठी आज. ती आज कोणासोबत? गर्लफ्रेंड, विथ अ गर्लफ्रेंड, हे एकच वाक्य शब्द आहे. विथ अ गर्लफ्रेंड, ती आज मैत्रिणीसोबत, मैत्रिणीसोबत.
ती आज मैत्रिणीसोबत, पहा शी टुडेसाठी आज, इथं गर्लफ्रेंड म्हणजे मैत्रिणीसोबत कुठे जात आहे? गोईंग टू the garden म्हणजे कुठे जात आहे? गार्डनमध्ये जात आहे किंवा बागेत जात आहे, मैत्रिणीसोबत बागेत जात आहे. किती सोपं आहे बघा. I like to read, I like to read a book of general, E N E R A L, general knowledge. बोल बघा, I like to read a book of general knowledge म्हणजे काय? मला सामान्य ज्ञानाचे पुस्तक वाचायला आवडते. Very good. मला मला सामान्य ज्ञानाचे ज्ञानाचे पुस्तक वाचायला आवडते आवडते. बघा मित्रांनो, या ठिकाणी काय सांगितलं? I like म्हणजे मला आवडते. I like मला आवडते, पण इथं कसं आलंय? आय म्हणजे मला, I like म्हणजे मला, मला आवडते असं होईल का? नाही. मला सामान्य, इथं आपण मराठी भाषेमध्ये क्रियापद हे शेवटी घेत असतो, इथं आवडते. बघा, I like general knowledge, इथं सामान्य ज्ञान, बुक म्हणजे पुस्तक आणि रीड म्हणजे वाचायला. अशा प्रकारे मित्रांनो आपण हा एकदम भाषा भाषांतराची सर्वात भारी पद्धत आहे. काहीच लक्षात ठेवायचं नाही आपल्याला, फक्त एक लक्षात ठेवायचं आहे की सुरुवातीला एक नंबरचा शब्द घ्यायचा आहे, जे कर्ता असतो त्याला आपण म्हणतो, आणि उलट असं उलट मार्गाने इकडे यायचं आहे. शेवटचं पुन्हा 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 असं म्हणजे रिव्हर्समध्ये यायचं आहे, म्हणजे आपलं शंभर टक्के वाक्य इंग्रजीचं कंप्लीट होईल, होऊन जाईल. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, आपला लाईव्ह क्लास लवकर सुरू होणार आहे. तर कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.